नमस्कार. मुलांच्या सर्वांगीण विकासास पोषक असं वर्ग वातावरण म्हणजे सकारात्मक वर्ग वातावरण होय, हे आपण जाणता. तसंच सकारात्मक वर्ग वातावरण निर्माण करण्यासाठी वर्ग वातावरणाचे आपण समजून घेतलेले घटक नेमके कसे असावेत हेही आपण समजून घेतलं आहे. आता सकारात्मक वर्ग वातावरण म्हणजेच समृद्ध आणि वैविध्यपूर्ण वर्ग वातावरणातून मुलांना काय काय हवं असतं ते आपण पाहूया. त्याचप्रमाणे सकारात्मक वर्ग वातावरणातून मुलांचे कोणकोणते विकास कशाप्रकारे साध्य होतात हेही आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना स्वच्छ परिसर आणि हवेशीर जागा हवी असते. मुलांसाठी घर हे एक प्रेमाचं सुरक्षित असं ठिकाण असतं. सकारात्मक वर्ग वातावरणामध्ये मुलांना घरासारखं सुरक्षित वाटतं. त्यामुळे सकारात्मक वर्ग वातावरणातून मुलांना प्रेमाचा स्पर्श आणि प्रेमळ वातावरण हवं असतं. मुलांना त्यांच्या घरी काय झालं हे आपल्या ताईला भरभरून सांगायचं असतं. म्हणजेच सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना अंगणवाडी ताईशी भरपूर गप्पा मारता यायला हव्या. तर स्वलेखन म्हणजे मुलांना मुक्तपणे हवं तिथे रेघोट्या मारता येणं, चित्र काढता येणं हे मुलांच्या स्वतःच्या अनुभवाचं स्वलेखन असतं. सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना स्वलेखन करता येईल अशा जागा हव्या असतात, जसं लादी, भिंत, पाटकोरे, रद्दी कागद, माती इत्यादी. आता जरा थांबूया. तुमच्या अंगणवाडीतील मुलं काय काय गप्पा मारतात आठवा बरं. या अशा मुलांबरोबर गप्पा रोज होतात का? जर नाही तर त्यासाठी वेळ कसा काढाल याचाही विचार करा. तसंच तुमच्या अंगणवाडीतील मुलांना त्यांचं स्वलेखन करायला कुठल्या जागा देता येतील आठवा बरं. मुलांना त्यांच्या आसपास वावरणाऱ्या मोठ्यांकडून विश्वास हवा असतो. विश्वासाची भावना मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करते. त्यामुळे सकारात्मक वर्ग वातावरणातून मुलांना विश्वासाची भावना हवी असते, तर भावनिक सुरक्षितता मुलांना आपण सुरक्षित वातावरणात आहोत याची जाणीव करून देते व मुलं भयमुक्त वातावरणात वावरतात. सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना अशी भावनिक सुरक्षितता हवी असते. स्वअवकाश म्हणजे स्वतःला हवं ते, हवं तेव्हा आणि हवं तेवढा वेळ करण्याचा अवधी असणं. मुलांच्या सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना असा स्वअवकाश हवा असतो.
सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांचा मुक्त वावर असतो. अशा वातावरणातून मुलांना मुक्त बागडता यायला हवं असतं. जोखीम घेण्याच्या संधी म्हणजे अशा कृती की ज्यामध्ये बालकांना जबाबदारीने वागायला लागतं. जसं कात्रीचा वापर, सुरीचा वापर, सुईदोरा वापर अशी काही उदाहरणं देता येतील. तसंच आव्हानं स्वीकारण्याच्या संधी म्हणजे एखादी जड वस्तू उचलणं, झाडावरनं चढणं, उंचावरनं उडी मारणं वगैरे. सकारात्मक वर्ग वातावरणात बालकांना त्यांच्या वयानुसार अशा संधी हव्या असतात. आता व्हिडिओ थांबवा आणि यावर विचार करा. जोखीम घेण्याच्या संधी म्हणजे तुमच्या अंगणवाडीतील मुलांसाठी कोणत्या त्या लिहून काढूया. आव्हाने स्वीकारण्याच्या संधी म्हणजे तुमच्या परिसरातील नेमक्या कोणत्या संधी मुलांना देता येतील हेही सांगा बरं. मुलांना सतत काहीतरी करायचं असतं. त्यांच्या आजूबाजूचं प्रत्येक साहित्य हाताळायचं असतं. त्यातून सतत काहीतरी करून बघायचं असतं. हे आपण नेहमीच अनुभवतो. म्हणजेच मुलांच्या आजूबाजूला असलेलं साहित्य मुलांच्या विचारांना चालना देतं. म्हणूनच मुलांच्या विचारांना जास्तीत जास्त चालना देणारी संसाधनं आणि साहित्य मुलांना त्यांच्या वातावरणात हवी असतात. हे साहित्य प्रत्येक मुलाच्या गरजेनुसार असावं. म्हणजे एखादं मूल अंध असेल तर विविध स्पर्शाचं साहित्य असावं किंवा एखादं मूल चालू शकत नसेल तर त्याच्या हाताशी असेल असं साहित्य असावं. म्हणजेच मुलांच्या विविध गरजांनुसार आपल्या वर्गामध्ये साहित्याची मांडणी असावी. प्रत्येक मुलाची आवड वेगळी असते. काही मुलांना गाणी आवडतात किंवा गोष्टी आवडतात, तर काहींना चित्र काढायला आवडतात, मातीकाम आवडतं. तसंच प्रत्येक मुलाच्या क्षमता या वेगळ्या असतात. जसं काही मुलं कोणाशीही सहज संवाद साधतात, काही जण पुढाकार घेऊन वर्गातील कामं करतात, दुसऱ्यांची छान काळजी घेतात, काही वर्गातील कामं दिली की नीट पार पाडतात. सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांची आवड आणि त्यांच्या क्षमता यावर आधारित अनुभव मुलांना मिळायला हवे असतात. मुलांच्या मेंदू विकासासाठी पोषक आहार अत्यावश्यक असतो. आहार चांगला असेल तर शारीरिक विकास चांगला होतो. त्यामुळे सकारात्मक वर्ग वातावरणातून मुलांना पोषक आहार हवा असतो. तसंच मुलं त्यांच्या आजूबाजूला लावलेलं साहित्य सतत पाहत असतात, त्यातून ती आपली समज घडवत असतात. त्यामुळे अर्थपूर्ण असं साहित्याचं प्रदर्शन वर्गात असणं मुलांना हवं असतं. आता जरा व्हिडिओ थांबवूया आणि विचार करूया. तुमच्या अंगणवाडीतील मुलांच्या विचारांना चालना देणारी साहित्य आणि संसाधनं कोणती हे लिहून काढूया का? मुलांच्या आवडीचा विचार करून कोणते साहित्य वर्गात ठेवता येईल हेही सांगा. वर्ग वातावरणात तुमच्याकडे उपलब्ध असलेले साहित्याचं प्रदर्शन कसं करता येईल याचा विचार करा. सकारात्मक वर्ग वातावरणातून मुलांना जे हवं असतं त्यातून त्यांच्या सर्वांगीण विकासाच्या म्हणजेच पंचकोशातील विकासाच्या घटकांची पूर्तता होते ती अशा प्रकारे.
सकारात्मक वर्ग वातावरणातून मुलांना प्रेमाचा स्पर्श हवा असतो, प्रेमळ वातावरण हवं असतं, भावनिक सुरक्षितता हवी असते, विश्वासाची भावना हवी असते. या सर्वांमधून मुलांच्या मनोमय कोश म्हणजे भावनिक विकास होतो. तर सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना स्वच्छ आणि हवेशीर परिसर हवा असतो, मुलांना स्वअवकाश हवा असतो, मुक्त वावर हवा असतो, पोषक आहार हवा असतो आणि ह्यातूनच मुलांच्या अन्नमय कोश म्हणजे शारीरिक विकास होत असतो. सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना जोखीम घेण्याच्या संधी, आव्हानं स्वीकारण्याच्या संधी, विचारांना चालना देणारी संसाधनं आणि साहित्य हवी असतात. वर्गात अर्थपूर्ण प्रदर्शन हवं असतं. तसंच त्यांच्या आवड व क्षमताधारित अनुभव हवे असतात. यातून मुलांचा विज्ञानमय कोश म्हणजेच बौद्धिक विकास साध्य होतो. तर सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना त्यांच्या ताईशी भरपूर गप्पा मारता यायला हव्या असतात. त्यांच्या स्वतःच्या अनुभवांचं स्वलेखन करता यायला हवं असतं. यातून मुलांचा प्राणिक विकास म्हणजेच भाषिक विकास होतो. तसंच सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना त्यांच्या आवड आधारित अनुभव हवे असतात, क्षमता आधारित अनुभव हवे असतात. यातून मुलांचा आनंदमय कोश म्हणजेच सांस्कृतिक विकास होतो. आता आपण व्हिडिओ पाहिला. सांगा बरं, मुलांना वर्ग वातावरणातून नेमकं काय काय हवं असतं? मुलांचा भाषा विकास मुलांना वर्ग वातावरणातून हव्या असलेल्या कोणत्या गोष्टींमधून होतो, सांगा बरं. मुलांना वर्ग वातावरणातून ज्या गोष्टी हव्या असतात त्या सर्व आपल्या अंगणवाडीत आहेत का किंवा कशा प्रकारे आहेत हे सांगा बरं. धन्यवाद.